तसे एकूण एकवीस रुपये असताना आपल्या श्रुतीचा वाढदिवस आहे म्हणे, त्याच्या बदनात एक गाणं होऊ दे म्हणे.
होय.
बर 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 आपण सर्वांनाच घेऊ ना, काही अडचण नाही, सगळ्याचा बर्थडे साजरा करू आज. हॅलो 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 हा,
ऐकलं तसेच आपले सरलाताई पाटील बर का,
सरलाताई पाटील असताना हा यांनी सुद्धा संसार प्रपंचातून आपल्याला पाच हातानं पाच बोटानं धर्म केलेला आहे, म्हणून नियमाप्रमाणे सुवासनी आल्या.
होणारे दहा रुपये.
हो बाई,
हा इधर इकडे येणार देव बाई आल्या, ओळख नाही पाळख नाही, बोलणं नाही, चालणं नाही, गाठ नाही, भेट नाही, कधी हे नाही कधी ते नाही हो.
काय झालं? काय हो?
हे काय म्हणजे काय?
आणू नका तसं,
ए, मार खायचं बोलू नको, मार खायचं.
अहो मराठी भाषा तिकडे वळवले तिकडे वळवले जाते. शब्दशास्त्रे जरा जपून वापरा माणसाला.
तुम्ही त्याच्यातच बोला.
बाय माणसाला कसं बोला कसं नाही याची अक्कल पाहिजे माणसाला.
माणसाला बोलायला गुलाबजामू खावा लागत होय, तेव्हा सगळे पण आवाज जातो. माईक असू नसतो.
खाल्ले गोळ्या तू.
हा बाई, या कोण तुमच्या?
काय झालं? या माझ्या मुलीचा, मुलीत माझ्या, आम्ही मी त्यांची.
या तुमच्या, तुम्ही त्यांच्या, काही बोलला तर या
राग येत नाही भाऊ मला.
बाई लग्न झालं का?
तुमच्या.
लग्न लग्न
वरून पाड्यावर आहे त्या,
लग्न झालं का? बिगर लग्नाच्या होत्या का पोरी? हे, हे, हे,
वरून पाड्यावर आहे मग त्या.
होय चालला का? ये रे, ये. अहो बाई, एक काम करा ना, म्हणजे या तुमच्या मुली आहेत, पोरीच्या नावा गावाची ओळख.
हा काय? या माझ्या मुलीचा म्हणजे नाव सुद्धा सांगायचं तुम्हाला.
हो
लाडा नाव सोडून अडवलेले मुलीत माझ्या,
वा वा
आज बरोबर.
तसं शोभवंत नाव सुद्धा ठेवलं मी त्यांचं.
वा वा वा. यायचं नाव, हा
नाव ठेवलं ना भाऊ?
हिचं नाव पंप.
हिचं नाव
हा, हिचं नाव सांगा.
हिचं नाव, हिचं नाव
ए पंप कुठून आणलं?
नाही हो, म्हणलं पंप आणला गेला विचारत होता मी.
दोंडा. हा दोंडा का?
हिचं नाव सांगा बाई, तिचं नाव. हा, दोन अक्षरात.
हिचं नाव बाई हा
ही पंचफुला.
पंचफुला,
हिचं नाव आणि या पोरीच.
पंचफुला
सदा फुला. रेला रे आलं पाहिजे ना, बरोबर आहे. बहिणी बहिणी त्या बरोबर माहित होत मला, माहित होत.
बरोबर आहे, यांना माहिती होत.
आज लय चमकू राहिला रे तू
हो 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 ना हो ना हो ना.
भाऊ, आज लय चमकू राहिला. मला कोणी असू नसू. म्हणजे हिचं नाव आणि हिचं
पंचफुला
पंचफुला, साधा फुला.
नाव आणि हिचं रे हिच काय झालं बाई?
हा हिचं आपल्याला नाही माहित बाबा, तुला तुलाच माहित आहे.
तुमचं नाव?
म्हणजे माझं सुद्धा नाव सांगायचं.
हो.
सांगा.
अहो ते झालं गेलं मात्र माणसाचं काय नाव विचारता उगा.
म्हाताऱ्या माणसाचाच खरा मान असतो बाई.
काय झालं?
आधी खोडच पुजावं लागत येत.
म्हणजे माझं सुद्धा नाव सांगायचं.
सांगा ना, सांगा ना.
अहो ते झालं गेलं पिकलं पाणी आज ना उद्या गळणार.
उद्या किती वाजता गाणार?
ए उद्या किती वाजता गाणार?
पडलं पडलं महापात्रात म्हणलो.
त्याच्या मनाने पडून तो कम डावची तू त्याला. अ बाई सांगा हो, तुमचं नाव सांगा.
सांगा सांगा बाई, नाव सांगा.
ही पंचफुला, ही सदाफुला
ओ हा,
सदा फुला.
आणि माझे नाव
हा
तुमचं नाव?
काय हो?
काय
सदाना.
काय?
सदाना
ए कोणतं नाव आहे असं?
ये रे ये रे ये.
सांगा ना बाई.
सांगा ना मग, सांगा ना.
म्हणजे तुम्हाला मुलीचं आवडलं नाही का नाव?
हे काय नाव झाले का?
हा नाही काय नाव आहे ते काय नाही.
आवडलं नाही तुम्हाला?
मला सदा फुलान पंच फुला.
हे म्हटलं तर कलियुगातलं नाव आहे नेहा.
हा, कलियुगात कलियुगात ही
नेहा.
हा न्या न्या, धरा धरा
हिचं ना
अ कुठे न्या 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 कुठं कुठं न्या?
जा तिकडं तिकडं जा, न्या. शिवा वापर द्या.
ए
नाव नाही आहे माझं.
काय नाव आहे?
नेहा म्हणजे घेऊन जा. नाही नाव आहे तिचं ते नेहा.
हा
येत येत
नेहा.
हा
बोला बाई बोला. हिचं नाव नाही हा,
नेहा.
कोणी पण
आणि हिच
ए काय
नाव नाही आहे रे तिचं.
मग मी तुम्हाला कोणी पण.
तिचं नाव विचार, तिचं नाव.
हिचं नाव, हा
हिचं नाव नेहा.
हा,
हिचं नाव
हिचं नाव पवनला माहित आहे ना?
तुला नाही का माहित? वावरे, हिचं नाव नेहा, या पोरीचं नाव अजिबात नाही.
हा नेहा. तुला नाही भाऊ माहिती? कस काय गड्या
आपल्याला माहिती असं तुला विचारलं असतं भाऊ.
माहित नाही?
नाही ना, सांग लवकर सांग, तू पगार करतो मी, सांग.
सांगू काय? पगार नाही का?
हा भाऊ, हिचं नाव नेहा आणि हिचं नाव आणून द्या.
हा हिचं नाव नेहा. आणून द्या.
कस काय माझा आहे का
तसं नाव असतं कुठं?
हा एवढे
झाला का पगार?
आणून द्या.
आणून द्या. येडे ते
बाई
आणि माझे नाव,
येडे. हा
हे असं कसं नाव आहे का?
माझे नाव ना
हा
हा तुमचं नाव
आदित्य.
आधी कोणची?
आधी.
काय
तुम्हीच म्हणला ना आदिती.
अरे आदिती, नंतर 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 ही इकडे कुठे चालला?
आदिती ही ही ही
अहो नाव आहे ते माझं आदित्य.
काय बरं आदिती तर ती आमचं काहीच म्हणणं नाही भाई.
हो ना,
नाव आहे ते माझं.
आदित्य
हा बाई तुम्ही आल्या, तुम्ही खरं सांगा, ओळख नसताना आमच्या मंडप मध्ये येऊन कुदण्याचं कारण?
हा होय ना. काय हो कुदल्या नाही हो,
कारण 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 बदा बदा नाचल्या त्याचं
मग
कुदल्या नाही का?
कारण कारण
मग
त्या देवाच्या भक्तीमध्ये तल्लीन झालं तर
देवाच्या भक्तीमध्ये चाललेल व्हायला तुम्ही देवाच्या कोण?
कोण कोण
म्हणजे तुम्ही आम्हाला ओळखलं नाही?
अजिबात नाही.
नाही, आम्ही देवाच्या मुरळ्या भो.
नाही नाही ओळखीलं. हा या देवाच्या बारुळ्यात रे
अरे ते मुरुळ्या मुरुळ्या म्हणते तुम्हाला बारुळ्या.
मुरुळ्या आपल्या नाही कळत हो.
बाई आपल्याला मुरुळ्या समजत नाही अजिबात नाही.
तुम्हाला मुरळ्या कळायला नाही? आम्ही देवाच्या देवदाशाही भो.
बाई तुम्ही देवाच्या देवदास्या, मंडपाला फाश्या आणि रशी एखादी लटक व्हाय
यांना द्या म्हणतो फाश्या.
याला येडे
मोकळा.
कोणाचे होय?
हे आपलंच आहे बाई जोडीदार.
जोडीदार म्हण जोडीदार म्हण.
हा बाई आम्हाला देवदास्या नाही समजत अजिबात
मुरळ्या नाही कळत
नाही नाही अजिबात.
नाही.
आम्हाला. देवाला सोडेले भो,
सुट्टा आणि फोडून.
काय काय मग कधी कापायचं?
देवाला सोडलं. ए मुंगळा का पण बोकडं रे आम्ही
ए ए ए
ए बोकडत का त्या बोकडत येडे हे याला काय खेळत
मग रे भाऊ येडे येडे
बोकडे का कापायला आम्ही?
बोकडत का बोकडत या बोकडत का या पाठीत ना
ते काय बोकडे का? मग कोण आहे?
रे.
लस कापा कापी डांगडो लावला वा.
हा कंदुरीचा कार्यक्रम आहे भाऊ.
लस कापा कापी डांगडो लावलाय. आपल्याला ठोन थोडं भाऊ, आपल्याला थोडं ठोना.
हा तुला ठोना मुंडी घेऊन जा मुंडी, चारी पाय शिंग कान
हा मुंडी नको, ते बी नको भाऊ. नरम नरम जरा
नरम नरम असं कशाचं द्यायचं हो तुला?
नरम कर नरम त्याला.
नरम.
नरम नरम तरी हो.
तुला माहित नाही भाऊ टिंगराच.
हा एवढा नरम खातो का?
हो ना, वेळ झाला अभिषेक देवाला आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करायची.
हा हा करा. हा बाई म्हणा.
हा हा म्हणून वेळ झाला अभिषेक देवाला.